नमस्ते, मी अपूर्वा, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला आज आपण बनवूया खानदेशी फुनके. त्याच्यासाठी मी घेतली हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. हरभऱ्याची आणि तुरीची डाळ आपल्याला समप्रमाणात घ्यायची आहे आणि मुगाची डाळ ही त्यापेक्षा कमी घ्यायची आहे. आता या डाळी मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण डाळी वर्षभर टिकण्यासाठी आपण त्याच्यामध्ये इंजेक्शन ठेवत असतो किंवा आपण त्याला पावडर लावत असतो, तर ते सगळं निघून जाईल आणि आपल्या डाळी अगदी स्वच्छ होतील. या धुतलेल्या डाळी आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला भिजवायला ठेवायचं आहे त्या भांड्यात काढायच्या आहे आणि डाळीमध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला डाळी ह्या 4-5 तास भिजायला ठेवायच्या आहे. 4 ते 5 तासामध्ये डाळींना पुरेसं पाणी हवं. 5 तासांसाठी आपण या सर्व डाळी आता भिजून घेऊया. सर्व डाळींचं आता पाणी काढून घ्यायचं आहे. डाळींचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण पाणी काढलेल्या डाळी असंच 5 मिनिटासाठी ठेवणार आहे, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल. तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये बाकीचं वाटण करूया. त्याच्यासाठी जिरं घेतलेलं आहे, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे. तुमच्या घरी जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची वाढवून घेऊ शकता थोडी. आता हे मिक्सरमधून मी काढून घेणार आहे. मिक्सरमधून हे वाटण काढून झाल्यानंतर डाळी धुतलेले आहे, तर डाळी घालायची आहे. मी हरभऱ्याची डाळ घालते आहे. सगळ्या डाळी वेगवेगळ्या दळायच्या, कारण हरभऱ्याची डाळ ही जाड असते आणि मुगाची सर्वात बारीक असते, तर त्या जर आपण मिक्स केल्या तर व्यवस्थित दळल्या जाणार नाही. आता आपण पहिले हरभऱ्याची डाळ दळून घेऊया. जर कोरडं वाटत असलं तर चमच्याने सर्व साईडचं काढून त्यात अगदी थोडं पाणी घालायचं आहे, एक घोटा एवढंच, कारण आपल्याला मिश्रण बनवणार आहे, ते मिश्रण आपल्याला पातळ नको आहे. आता आपली हरभऱ्याची डाळ छान दळून झालेली आहे. आता मी एका भांड्यात काढून घेते हिला. आता मिक्सरमध्ये मी तुरीची आणि मुगाची दोन्ही डाळ एकत्र दळून घेणार आहे. यात मी थोडे हिंग घालते आहे. हिंग घातल्यामुळे जो आपला उग्रपणा असतो तो उग्रपणा राहणार नाही डाळीला. काही लोकांना तुरीची डाळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, तर ॲसिडिटी देखील होणार नाही. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ.
मुगाची आणि तुरीची डाळ देखील मस्त दळून झालेली आहे. ही पण आता आपण काढून घेऊया. ह्या पिठात आता आपण घालूया खूप सारा कांदा आणि खूप सारी कोथिंबीर. कांदा आणि कोथिंबीर शिवाय तर फुनके अपूर्णच आहे. आणि चवीनुसार मीठ. आपण यात जरी सर्व डाळी घातलेल्या आहे तरी पण आपण हिंग घातल्यामुळे कोणताही उग्रपणा राहणार नाही आहे किंवा वातूळ होणार नाही आहे किंवा ॲसिडिटी देखील होणार नाही आहे याच्याने आपल्याला. आमच्या घरी तर फुनके म्हटलं म्हणजे अरे वा, जास्तीची कढी करावी लागते त्या दिवशी, कारण फुनके सगळेजण एवढे आवडीने खातात ना. फुनके असले म्हणजे सगळेजण दोन दोन घास जास्त खाता आणि ते पण कढी, अरे वा, आंबट आंबट कढी आणि मस्त गरम गरम फुनके. तर आता हे फुनके आपण सर्व व्यवस्थित पीठ सर्व व्यवस्थित आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फुनके वाफायला ठेवूया. पीठ हे आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे फुनके बनवून घेऊ. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण याचे फुनके बनवून घेऊया. फुनके आपण चाळणीत वाफवणार आहे, त्याच्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आपण थोडं तेल लावून घेऊया. मी मुद्दाम थोडंसं पाण्याने धुतलेली आहे ही चाळणी, म्हणजे तेल पाण्यामुळे आपले फुनके चाळणीला चिटकणार नाही. आता या पिठाचे आपल्याला या प्रकारे फुनके करायचे आहे. असे फुनके वाफायला ठेवूया आपण. उकळत्या कढईमध्ये आता मी फुनके ठेवते आहे. आता यावर झाकण झाकून ठेवणार आहे आपण. झाकण झाकून 15 ते 20 मिनिटं आपल्याला फुनके ठेवायचे आहे, म्हणजे छान आतपर्यंत आपले फुनके वाफून जातील. जोपर्यंत आपले फुनके होतात तोपर्यंत आपण कढी करूया. त्याच्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि चिमूटभर जिरं. हे आपल्याला दही टाकायचं आहे. आता हे मिक्सर ग्राइंडरमधून काढून घेणार आहे मी.
आता मिक्सरमधून आपलं दही आणि बाकीचं वाटण झालेलं आहे. यात मी 1 चमचा डाळीचं पीठ घालते, म्हणजे आपली कढी घट्ट होईल. मिक्सरमधून आपण वाटण केलेलं आहे, याला आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी तेल घालते आहे थोडं. तेलामध्ये मोहरी घालते आहे, 5-6 कढीपत्त्याचे पानं आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण. कढी घट्ट होती त्यामुळे मी अजून थोडं पाणी घालून घेतलंय. कढीला मस्त अशी आता उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. फुनके पण आता आपले वाफले असतील. अरे वा, फुनके पण आता आपले छान वाफलेले आहे. सर्व करायला घेऊ गरम गरम कढी आणि फुनके. आपले हे गरम गरम फुनके आणि वाटणाची वाफ आलेली कढी आता रेडी आहे. तर तुम्ही आमच्या खानदेशातलं कढी फुनके नक्की करून बघा एकदा.
शिवाय उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आंबट चिंबट खूप छान लागतं आणि भाजी कोणती बनवायची हा प्रश्न पडतो, त्यावेळेस तुम्ही हा उत्तम पर्याय असणार आहे तुमच्यासाठी कढी आणि फुनके. तर एकदा नक्की करून बघा.
आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. ठिकाणी होळीला पुरणपोळी केली जाते, पण आमच्या खानदेशामध्ये कढी फुनके आणि लाडवे बनवतात आणि सगळेजण अगदी आवडीने खातात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला भेटूया लवकरच. Bye bye.